बुद्धिरेकेह कुरुनंदन बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो व्यवसायिना. वरचा पदच्छेद. व्यवसायात्मिका बुद्धी एका इह कुरुनंदन बहुशाखा हि अनंताः च बुद्धयः अव्यवसायिनाम. अनुवाद. कुरुनंदन इह व्यवसायात्मिका बुद्धिः एका अव्यवसायिनाम हि बुद्धयः अनंताः च बहुशाखा. संती लावून द्यायचं मग मना नाही की नाही, बहुशाखा संती. अर्थ असा होतो, कुरुनंदन अर्जुनाला समजून सांगणं चालू आहे आणि सांगतात तू कुरुनंदन आहेस. कुरुनंदन, कुरु म्हणजे कौरव वंश आणि त्याला आनंद देणारा तू आहेस का? ते तो कुठे आला नाही?
कुठे मला तो आज उद्या येईल म्हणे, बुधवार गुरुवार.
तो कुरुवंशाला तू आनंद देणार आहेस. कुरुवंशाला तू काय देणार आहे? तू आनंद देणार, मग तू साधा आहेस का? अर्थ काय रे? या मोक्ष मार्गा इह दिसते ना रे केह, इह शब्दाचा अर्थ काय रे? या मोक्ष मार्गामध्ये व्यवसायात्मिका बुद्धी एकः एका. व्यवसाय म्हणजे निश्चय, निश्चयात्मक जी बुद्धी आहे ती एक. कीर्तन चालू का काय प्रसंग? त्याचं लक्ष नव्हतं, माझं एकदम लक्ष गेलं. पण त्या कीर्तनकाराचं लक्ष एखाद्या माणसाकडे गेलं की तो असं असते, आणि लक्ष गेलं की तो कसा असं करतो लगेच. मी याच्याकडे बघ हातात म्हणजे कीर्तन चालू इथं, लक्ष काहीच नाही, पण लक्ष गेलं माझं त्याच्याकडे. बरोबर महाराज तुम्ही बोलता, आपलं त्याला पूर्व अनुमोदन. हा, तर एक इह म्हणजे मोक्ष मार्ग. व्यवसाय म्हणजे काय? म्हणजे काय रे? निश्चयात्मिका जी बुद्धी आहे काय आहे? एक आहे. आणि अव्यवसायी ना, अव्यवसायी म्हणजे बरोबर अविवेकी, मोक्ष मार्गी नसलेला. अव्यवसायी म्हणजे काय? मोक्ष मार्गी नसलेला, अविवेकी.
नसलेला.
अव्यवसायिना म्हणजे अविवेकी है ना रे, मोक्ष मार्गी नसलेला असा अविवेकी, त्याच्या त्या अविवेकीच्या ही बुद्धय अनंताः च बहुशाखा, अनंत बुद्धी आहेत आणि त्यांच्या अनेक शाखा आहेत. जसं इथं 10 रिमोट आहे, 10 काय, मग काय रिमोट हा एकच प्रकार आहे, एका प्रकारचे अनेक रिमोट असा अर्थ झाला की नाही. रिमोट हा एकच प्रकार, पण मात्र त्याचे व्हर्जन किती आहेत?
10.
10. एका प्रकारात अनेक, पण 10 रिमोट आहेत, 10 जप यंत्र आहेत, 10 पेन आहेत, 10 ग्रंथ आहेत. हे काय झालं? अनेक प्रकारचं अनेक झालं. 10 रिमोट म्हणजे काय झालं? एका प्रकारचे अनेक. पण हे जर एवढे आहेत तर मग हे काय झाले? अनेक प्रकारचे. जो मोक्षमार्गी नसतो, अविवेकी बुद्धीचा असतो, त्याच्या अनेक प्रकारच्या अनेक बुद्धी असतात, है ना. अनंताहा बहुशाखा, बहुशाखा म्हणजे बी अनेक, अनेक म्हणजेही अनंत म्हणजे अनेक, म्हणजे एका प्रकारच्या अनेक बुद्ध्या नसतात त्याच्या. मग कशा असतात? अनेक प्रकारच्या अनेक अनेक. म्हणजे काय रे, एक साधं तुम्हाला सांगतो, एक यज्ञ आहे दर्श पूर्णमास यज्ञ. काय त्या यज्ञाचं नाव बोला. अरे मला तुमच्या घड्याळमध्ये 3:20 झाली सांगायचं, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये, हे नाही पाहायचं. काय रे? तर दर्श पूर्णमास यज्ञ. कोणता? दर्श पूर्णमास. या यज्ञ हा नैमित्तिक यज्ञ, हा अमावस्येला आणि पौर्णिमेला केला जातो. मग हे एक तर स्वर्गाची इच्छा असणार हे करतो, एक इच्छा दर्श पूर्णमास कोण करतो रे?
स्वर्गाची इच्छा असणार.
स्वर्गकामी. कोण करतो? स्वर्ग एक.
कामी.
आणि दुसरं त्याचा फळ सांगितलंय, आयुराशास्ते सुप्रजस्त्वमाशास्ते, आयुराशास्ते सुप्रजस्त्वमाशास्ते. काय?
दर्श.
दर्श पूर्ण मास.
जे जमलं होतं ते लिहून टाकायचं, वेळच घालवायचा फक्त, बाकीचं बघितलं असतं. दर्श पूर्णमास यज्ञ म्हणजे अनंताच्या बहुशाखा असं मला सांगायचं. आयुराशास्ते सुप्रजस्त्वमाशास्ते आ लिहिलं बघा रे. तर दर्श पूर्णमास यज्ञ, यज्ञाचं नाव काय आहे बोला? हा नैमित्तिक आहे, हा प्रत्येक अमावस्याला केला जातो प्रत्येक, मग तो नैमित्तिक कर्म झाला ना, एक झाला बरोबर. पुन्हा त्याला एक शाखा भेटली, आयुराशास्ते सुप्रजस्त्वमाशास्ते. दर्श पूर्णमास यज्ञ केल्यावर आयु मिळते, आयुष्य चांगलं होते, अजून चांगले लेकरं पोटी जन्माला येतात. एक तर ते नैमित्तिक कर्म, पुन्हा त्याच्यात आयुष्याची अपेक्षा आणि पुन्हा त्याच्यात चांगल्या संततीच्या, पुन्हा यात दह्यानं आहुती दिली जाते. मग नैमित्तिक कर्म आहे अग्निहोत्र बी समजा, अग्निहोत्रात दह्यानं आहुती दिली जाते, मग त्यात ते आहेच की नाही. पुन्हा दह्यानं आहुती दिल्यानं आरोग्य मिळते. काय मिळते?
आरोग्य.
आरोग्य, तगडा होते माणूस. म्हणजे नित्यकर्म केलं अग्निहोत्र आणि पुन्हा दह्याची आहुती तर त्यात देणंच आहे की नाही. पुन्हा त्या दह्याकडून कशाची अपेक्षा केली? आरोग्याची. बहुशाखा अनंत, एक तर यज्ञ अनेक, कर्म अनेक, अनंत, आणि ते एका कर्मात अजून अनेक प्रकारच्या शाखा. कळतंय? बहुशाखा अनंताश्च बुद्धयो व्यवसायिना. व्यवसायात्मिका, व्यवसायात्मिका नाम निश्चय स्वभावा एका एव बुद्धिः नाम इतर विपरीत बुद्धी शाखा भेदस्य बाधिका सम्यक प्रमाणजनितत्वात् इह नाम श्रेयो मार्गे. हे कुरुनंदन, अन्वय करा. हे कुरुनंदन, निश्चयात्मिका फिक्की फिक्की शय्या, निश्चयात्मिका बुद्धी एका एव. हे कौरवांना म्हणजे कुरुवंशाला आनंद देणाऱ्या अर्जुना, जी व्यवसायात्मिका म्हणजे काय रे? व्यवसायात्मिका नाम निश्चय स्वभावा है ना, निश्चय आहे जिचं स्वरूप म्हणजे परमार्थ मार्गातली, मोक्ष मार्गातली बुद्धी, अशी बुद्धी एक आहे, एकच आहे अशी बुद्धी. ही बुद्धी काय करते रे बरोबर बघा, इतर विपरीत बुद्धी शाखा भेदस्य बाधिका.
इतर जी विपरीत बुद्धी आहे म्हणजे भेदबुद्धी आहे तिचीही बाधिका आहे, तिलाही बाध करणारी आहे, तिला नाश करणारी आहे. कारण व्यवसायात्मिका बुद्धी तिचा बाध किंवा नाश का करते? म्हणजे सम्यक प्रमाण जनितत्वात. ही सम्यक प्रमाण, चांगलं प्रमाण. चांगलं प्रमाण कोणतं आहे? आत्याबाईचं वाक्य, आजोबाचं वाक्य, बाबाचं वाक्य नाही, वेदाचं वाक्य. सम्यक प्रमाण वेद प्रमाण. वेदरूपी प्रमाणापासून जनित असल्यामुळे हे कोणाला निवृत्त करते रे? इतर विपरीत बुद्धी. विपरीत बुद्धी म्हणजे काय बरोबर? अहम ब्रह्म नास्मी, विपरीत बुद्धी, उलटी बुद्धी डायरेक्ट. खरं काय, मी ब्रह्म आहे की नाही?
आहे.
मग अहम ब्रह्मास्मी याच्या उलट काय होईल?
अहं ब्रह्म नास्मि.
हे काय होईल? अरे बोल की.
अहं ब्रह्म नास्मि.
हा, विपरीत बुद्धी, अहम ब्रह्म नास्मी. लिहू बिहू नका, म्हणजे ते लय घातक राहायचे ते. अहम ब्रह्म नास्मी, विपरीत बुद्धी. पण भेद बुद्धी म्हणजे काय रे बरोबर? जीव ब्रह्म नास्ती, जीव ब्रह्म नास्ती, ही भेद बुद्धी. आता लक्ष द्या, तर ही जी व्यवसायात्मिका बुद्धी आहे ही काय करते रे? विपरीत बुद्धीला आणि भेदबुद्धीला, दोन्ही बुद्धीचा ही काय करते रे? बाध करते. काय करते? का करते बरं ही बाध? कारण ही सम्यक प्रमाण जनिता, ही चांगल्या प्रमाणापासून निर्माण झाली ना व्यवसायात्मिका मोक्ष मार्गाची बुद्धी. चांगलं प्रमाण कोणतं माऊली? बरोबर. त्यामुळे ही अशी आहे. आता त्याचं थोडंसं विश्लेषण करूया आपल्याला. या पुनः इतरा बुद्धय, इतरा बुद्धय, इतर बुद्ध्या म्हणजे कोणत्या बुद्ध्या रे? अव्यवसायी बुद्धी. व्यवसायात्मक बुद्धी म्हणजे मोक्ष मार्गातली बुद्धी, निश्चयात्मक बुद्धी. मग इतरा बुद्धी कोणती? मग अव्यवसायी. इतरा बुद्धीचा अर्थ काय आहे ऋषी?
अव्यवसाय.
अव्यवसायी बुद्धी. यासाम शाखा भेद प्रचार वशात. म्हणजे इतर बुद्धी आहेत ना रे, ह्या यासाम त्या बुद्ध्यांचा, कळते ना? यस्याह ययोः यासाम, हा यासाम या बुद्ध्यांचा शाखा भेद प्रचार. वेगवेगळ्या प्रकारचे शाखा आहेत ना. हे बघा रे, ऐका, अग्निहोत्राचा यज्ञ करायचा, त्या दह्याची आहुती द्यायची, त्यांना स्वर्ग मिळतो एक, त्यांना आरोग्य मिळतं दोन. एक शाखा आहे का? भेद प्रचार, प्रचार म्हणजे विस्तार. अनेक प्रकारच्या भेदाचा काय आहे त्या बुद्धीचा विस्तार असल्यामुळे त्या बुद्ध्या कशा आहेत रे? अनंत.
नाम संसारः नित्य प्रततः. अनुपरत म्हणजे उपरत नाही होत, ते थांबत नाही. संसारः नित्य प्रततः, प्रततः नाम विस्तीर्ण भवती. या बुद्धीनं काय होते रे? संसार वाढतो का कमी होतो रे? दह्यानं आरोग्य मिळतं, दर्शपूर्णमास केल्यानं चांगले लेकरं होतात, मग संसार वाढून राहिला की कमी होऊन राहिला?
वाढून राहिला.
मग संसारः विस्तीर्णः भवती, संसारानं काय होतो? वाढतो, विस्तीर्ण होतो. प्रमाण, मग ही जी बुद्धी आहे कोणती? इतरा बुद्धी. म्हणजे कोणती बुद्धी रे? अव्यवसायी बुद्धी. इतरा बुद्धी म्हणजे या बुद्धीचं काय होते?
अव्यवसाय.
प्रमाणजनित विवेक बुद्धी निमित्त वशात. हा, प्रमाणजनित. प्रमाण कोणतं? शब्द प्रमाण. मग शब्द कोणाचा प्रमाण मानला जातो रे? फक्त वेदाचा. प्रमाणजनित म्हणजे वेद प्रमाणजनित. अशी जी बुद्धी त्या बुद्धीच्या निमित्ताने उपरतासु अनंत भेद बुद्धीषु, अनंत भेद बुद्धीचा उपरम होऊन जाते. वेदारूपी प्रमाणाने भेदबुद्धीचा उपरम होते की नाही होत? शांती होते की नाही होत? मग आता भेदबुद्धीची शांती झाली. मग आता इथं या पॅडवर हे पॅड जर संपलं तर रिमोट आपोआप चाललं जाईल की नाही? मग संसार हा भेदबुद्धीवरच अवलंबून असतो की नाही? या व्यवसायात्मिका बुद्धीने, प्रमाणजनित बुद्धीने अव्यवसायात्मिका बुद्धीचा बाध होतो, नाश होतो. मग त्यामुळे संसार अपि उपरमते. बघा, त्यामुळे संसाराची सुद्धा उपरती होते, त्याचा बाध होतो, त्याची शांती होते. कळालं? ताः बुद्धयः बहुशाखा नाम बह्व्यः शाखायासाम ताम बहुशाखा बहुभेदा इति एतत्, बहुशाखा नाम बहुभेदा इति एतत्. प्रतिशाखा भेदन हि अनन्तः च बुद्धयः केषाम् अव्यवसायिनां नाम प्रमाणजनित विवेक बुद्धिरहितानाम् इत्यर्थः. अन्वय. केषाम् अव्यवसायिनां बहुशाखा च अनंताः बुद्धयः, फक्त फिक्की फिक्की शे. केषाम अव्यवसायिनां बहुशाखा च अनंताः बुद्धयः. कोणीतरी अव्यवसायी आहे. अव्यवसायी म्हणजे काय रे? त्याचं स्पष्टीकरण केलं. प्रमाणजनित जे विवेक बुद्धी. प्रमाण कोणतं ऋषी?
शब्द प्रमाण.
हा, शब्द प्रमाण. शब्द प्रमाण कोणतं?
वेदाचे.
वेदाचं जे शब्द प्रमाण आहे त्याच्यापासून निर्माण झालेली कोणती बुद्धी रे? विवेक बुद्धी. प्रमाणजनित विवेक बुद्धी.
बुद्धी.
आणि त्या बुद्धीने जो रहित आहे, सगळ्यात शेवट दिसला ना, अन्वयाप्रमाणे बोलतोय मी, जो रहित आहे त्याला म्हणायचं अव्यवसायी.
वेदजनित बुद्धीचा अभाव ज्याच्याजवळ आहे तो कोण आहे रे? अव्यवसायी. आणि असा जो अव्यवसायी त्याला त्याच्याजवळ बहुशाखा बह्वः शाखा बहुशाखा बहुभेद बुद्धी. कॅमेरा पाहिजे एक बुद्धी, काळा पाहिजे पाहिजे, एवढ्या मेगापिक्सलचा पाहिजे तेवढ्या मेगापिक्सल, पुढचा कॅमेरा असा पाहिजे, मागचा कॅमेरा तसा पाहिजे, कॅमेरा छोटा पाहिजे, कॅमेरा मोठा पाहिजे, कॅमेरा वजनदार पाहिजे, कॅमेरा हलका पाहिजे. एक शाखा आहे का? बहुशाखा बहुभेदा इति येतात. म्हणून आता च बुद्धयः अनंताः बुद्धय, अशा ह्या एक बुद्धी आहे का? अनंत बुद्ध्या आहेत. पण मात्र नीट आहे का माझ्याकडे बघा, ही अव्यवसायात्मिका बुद्धी अनंत जरी असली तरी वेदप्रमाण जनित जी व्यवसायात्मिका निश्चयात्मिका बुद्धी आहे ती बुद्धी मात्र तिचा नाश करून टाकते. किती मिनिट झालं?
16.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.